मित्रांनो, आई कुठे काय करते ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. तर चला मग या मालिकेचा प्रोमो बघूयात. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर संजनाने हातावरती मेहंदी काढलेली असल्यामुळे संजनाचा फोन येतो. तर संजनाही अनिरुद्धला म्हणत असते, अनिरुद्ध प्लीज माझा फोन उचल. अनिरुद्ध संजनाचा फोन उचलून संजनाच्या कानाला लावतो. तर संजना म्हणत असते, अरे नीट पकड. तेवढ्यातच तिथे अरुंधती येते. हे सर्व काही अरुंधती बघते. तर संजनाचंही अरुंधतीकडे लक्ष जातं. तर संजना नाटक करतच अनिरुद्धच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते आणि बोलत फोनवर बोलण्याचा प्रयत्न करत असते. तर लगेच ही संजना अरुंधतीच्या जवळ जात म्हणत असते की मी बघितलं तुझ्याकडं, तू आम्हाला चोरून बघत होती आणि आरडाओरडा करण्याला सुरुवात करते. तर घरातील सर्वच जण खाली येतात. तर अनिरुद्ध म्हणत असते, हे काय चालू आहे तुझं, हे काय बोलत आहे संजना तू? तर घरामधले सर्वच खाली येतात आणि विचारू लाग विचारू लागतात काय झालं आणि कसला आरडाओरडा खाली चालू आहे. तर संजना लगेच सांगायला लागते की अनिरुद्ध माझ्या थोडासा काही जवळ आला तर हिला लगेच आणि हिला एंटरटेनमेंट वाटायला लागलं असं म्हणतच आरडाओरडा करतच अनिरुद्ध अरुंधतीला म्हणत असते, हिचा नवरा जायला काहीच दिवस नाही झाले, तू एवढा कंट्रोलसुद्धा करू शकत नाही का, असं संजना ही अरुंधतीला म्हणू लागते. आणि अरुंधतीला ते ऐकून मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं आणि घरातलेही सर्वच जण संजनाकडे आश्चर्यचकित पाहू लागतात. तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा.